कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पतसंस्थेत विनम्र अभिवादन चेअरमन रावसाहेब पाटील सर्व जाती धर्माच्या गोरगरीब रयतेला शिक्षणाची कवाडे खुली करून देणारे थोर समाजसुधारक तथा रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पुण्यतिथी दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगली येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिल कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यावेळी म्हणाले अण्णांच्या योगदानाचा वारस म्हणून आपण आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेतर्फे काम करून कर्मवीर भाऊराव पाटील यांना आदरांजली वाहू असे मनोगत यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केले पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी आणि आज विशिक्षित जो समाज दिसतो ते घडण्याबालटीकरवी राहण्याचं मुक्त योग्य नाही जसं की आपल्या विशेष छोट्या दागिने सुद्धा त्यांनी गाठ ठेवले मी विकले परंतु मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं त्याचा तादश ठेवून आपली कर्वी गौरव आणि सरकारी प्रसंगा काम करत आहेत छोट्यातल्या छोटा व्यक्तीसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहावा आणि जर ती आर्थिक प्रगती व्हावी म्हणून आपल्या करूनर्फे आपण विविध उपयोग राबवत असतो आणि मुलं समाजातील मुलं सुद्धा उद्योग संध्यात यावीत चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावेत अशा उद्देशाने करमीपता ही या सांगली सातारा कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहेत करमिता आदर्श तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवूया आपला सुद्धा कर्मचारीवर कर्मीच्या अण्णा त्या पावलावर पाऊल उन ते टोके येतील त्यांना चांगल्या सर्व देणे त्यांचं काम करून घेणे आणि त्यांचा त्यांच्या आयुष्याला उभारी देण्याचं काम तुम्ही हे सर्वजण करूया हीच कर्त करमिळ अन्ना गद्दांजली ठरेल तर मी अर्ना प्रत्येद हे भाव करून श्रद्धा त्याला आपण